नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापूस पिकावरचं खत व्यवस्थापन. कापूस पिकावरचं खत व्यवस्थापन आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या वेळेवर केलं जातं. वेगवेगळ्या वेळेवर म्हणजे कसं, तर तीन वेळेमध्ये आपल्याकडं खत व्यवस्थापन केलं जातं. काही क्षेत्रामध्ये किंवा काही ठराविक ठिकाणी लागवड वेळेसच खत व्यवस्थापन केलं जातं, काही ठिकाणी लागवडनंतर पंधरा दिवसाच्या आतमध्ये खत व्यवस्थापन केलं जातं आणि काही ठिकाणी लागवडनंतर तीस दिवसांनी, म्हणजे बागायती क्षेत्रामध्ये साधारणतः लागवडीनंतर तीस दिवसांनी किंवा ठराविक पॅटर्नमध्ये सुद्धा या पद्धतीनेच खत व्यवस्थापन केलं जातं. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तीनही प्रकारच्या क्षेत्रांमध्ये खत व्यवस्थापन कसं करावं किंवा कोणतं करावं. आता याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये जे खत व्यवस्थापन केलं जातं त्याचे व्यवस्थित आणि विस्तृत संपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण रासायनिकवरच भर देणार आहोत, कारण रासायनिक दाणेदार खतं शेतकऱ्यांकडून ऑलरेडी घेतली जातात, भरली जातात की आणि मग त्याचा नंतर वापर केला जातो. तर त्यामुळं या तीनही प्रकारच्या खत व्यवस्थापनामध्ये आपण खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करू शकतो याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात पहिलं आहे लागवड वेळीचं खत व्यवस्थापन. आता लागवड वेळीचं खत व्यवस्थापन जे आहे तर याच्यामध्ये आपल्याला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की चुनखड जमीन असेल तर सिंगल फॉस्फेट वापर सिंगल सुपर फॉस्फेट वापरायचं नाही. बाकी इतर जमिनीमध्ये तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट वापरू वापरू शकता, खास करून लागवडीच्या वेळी ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करताय त्यावेळेस. याच्यामध्ये तुम्ही अठराशे चाळीस सुद्धा घेऊ शकता, परंतु जर एस एस पी घेत असाल तर अठराशे चाळीस घेऊ नका. जर अठराशे चाळीस घेत असाल तर एस एस पी घेण्याची गरज नाही. किंवा मग तुम्ही एन पी के फॉर्म्युलेशन म्हणजे दहा सव्वीस सव्वीस, नऊ चोवीस चोवीस, आठ एकवीस एकवीस, बारा बत्तीस सोळा, तेरा चाळीस तेरा, तेरा चाळीस तेरा म्हणतो आपलं, अकरा त्रेचाळीस काहीतरी आता नवीन एक ग्रेड आली ती पण आहे, पंधरा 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 झिरो नऊ आहे, पंधरा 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 पण आहे. म्हणजे एवढ्या साऱ्या ग्रेड आहेत की ज्या तुम्ही वापरू शकता. त्याच्यासोबत तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट वापरू वापरू शकता. सुरुवातीच्या खत व्यवस्थापनामध्ये फक्त या दोनच गोण्या ज्या आहेत किंवा दोन ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये आहेत तुम्ही वापरू शकता, किंवा एक प्रकारचं जरी वापरलं तरी चालतं. त्यानंतर दुसरं आहे लागवडीनंतर पंधरा दिवसात. आता लागवडीनंतर पंधरा दिवसात पण खत व्यवस्थापन करणारे शेतकरी आपल्याकडे आहेत. मग या लागवडीनंतर पंधरा दिवसामध्ये कोणतं खत वापरायचं आहे, तर लागवडीनंतर खत पंधरा दिवसाच्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला एन पी के आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हे खत घ्यायचं आहे. त्यानंतर हलकी जमीन जर असेल तर हलक्या जमिनीमध्ये आपल्याला एकतर अमोनियम सल्फेट वापरणं गरजेचं आहे किंवा साधारणतः एकरी पंचवीस किलो युरिया एवढ्या आपल्याला मात्रा त्याची देण्याची गरज आहे. तर या पद्धतीने सुद्धा आपण इथं खत व्यवस्थापन करू शकतो. लक्षात ठेवा, लागवडीवेळी ज्या प्रमाण आहे साधारणतः एक एकरसाठी पण अगदी पंच्याहत्तर किलो ते शंभर किलो देऊ शकतो. लागवडीनंतर पंधरा दिवसात शंभर ते एकशे दहा किलो देऊ शकतो आणि लागवडीनंतर तीस दिवसांनी कमीत कमी शंभर किलो ते एकशे पंचवीस किलोपर्यंत मात्रा आपल्याला द्यायची. आता लागवडीनंतर तीस दिवसांनी लागवडीनंतर तीस दिवसांनी आपण सर्रासपणे दहा सव्वीस सव्वीस, नऊ चोवीस चोवीस, बारा बत्तीस सोळा, वीस वीस झिरो तेरा, पंधरा पंधरा झिरो नऊ या प्रकारच्या ग्रेड आपण या पद्धतीमध्ये वापरतो आणि याच्यासोबत आपण मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरतो किंवा सल्फर वापरतो. शक्यतो पहिल्या याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटच वापरणं गरजेचं आहे.
कारण न्यूट्रिशन गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की पहिल्या पिकांमध्ये कस निघलेला असतो किंवा जमिनीला विश्रांती व्यवस्थित मिळालेली नसते किंवा न्यूट्रिशन जे आहे हे कमी जास्त झालेलं असतं. त्याच्यामुळं शेवटच्या जे आपला टप्पा आहे लागवडीनंतर तीस दिवसांचं जे खत व्यवस्थापन आहे रेग्युलरमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढच्या डोसमध्ये सल्फर वापरता येईल आणि त्या सल्फर वापरण्याचा परिणाम आपल्याला बोंडवाढी, बोंडाच्या साईजवर आणि बोंडाच्या सरकीच्या वजनवाढीवर आपल्याला तिथं परिणाम दिसू येईल. त्यामुळे आपल्याला वापर करताना या पद्धतीने करायचं आहे. पंधरा दिवसांमधली जी लागवड असते त्याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट जर घेतलं तर एन पी के कोणताही ग्रेड घ्या, काही फरक पडत नाही. आणि विशेष म्हणजे उलट त्याच्यासाठी फायदाच आहे. आणि उलट दुसरं खत व्यवस्थापन करताना तुम्ही जर याच्यामध्ये नऊ चोवीस चोवीस जर वापरलं तर नऊ चोवीस चोवीस मध्ये अतिरिक्त न्यूट्रिशन आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे तुम्ही दुसऱ्या डोसमध्ये नऊ चोवीस चोवीस सुद्धा घेऊ शकता. म्हणजे हा एक सुद्धा तुम्हाला ऑप्शन अवेलेबल आहे. रासायनिक शेतीमध्ये जवळजवळ सगळेच ऑप्शन अवेलेबल आहेत. मित्रांनो, तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखी जर काही माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर कॉम्बिनेशन चांगलं बनवायचं असेल तर त्याच्याबद्दलही मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याच्यावरही सविस्तर आणि चांगल्या प्रकारे एक कॉम्बिनेशन बनवून तुम्हाला डोस देऊ शकतो. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.